कांदा भाजून घेत आहे. कांद्याला मी अशा प्रकारे गॅसवरती थोडंसं काळपट करणार आहे. नादखुळा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे पहा, मी तर अंड्याचं कालवण करणार आहे. त्यासाठी मी ते पाच अंडे घेतले. पहा, इथे मी कांद्याला गॅसवरती एकदम काळं करून घेतले आणि इथे मी खोबरंही काळं करून घेतले. आता आपल्याला हे कट करायचं आहे. हे गरम आहे त्यामुळे आपण कट करायचं आहे. एकच मिनटं मी तुम्हाला दाखव. आपण जो वरचा आहे हे साईडला करायचं आहे आणि याला कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदा ट्राय करा, खूप छान होते. गरम आहे, थोडंसं सांभाळूनच करायचं कारण खूप गरम आहे. फक्त हेच कट करायचं आहे, हे आपल्याला असंच घ्यायचं आहे. एकच नंबर वेगळीच टेस्ट येते बरं का अशा प्रकारे जर केला तर तुम्ही. आणि आपल्याला खोबरंही कट करून घ्यायचं आहे. इथे आलं लसूण आहे त्यामुळे मी दुसरं घालत नाही. याला आपण मिक्सर करून घ्यायचं आहे. दोन हे पहा, इथे मी घरकुल मसाला इथंच ॲड करते. मिक्सर करून घेते परत. इथे टमाटा घेतले मी, दोन टमाटे घेतले.
आपल्याला टोमॅटो यातच घालायचं आहे. ह्याच्यात जास्त बसणार नाही, त्यामुळे मी थोडं थोडंसं ॲड करणार आहे. मिक्सरच्या भांड्यात बारीक होत नाही, त्यामुळे मी ह्याला दोन वेळा वाटणार आहे, कारण मला दोन भाज्याला लागणार आहे, त्यामुळे मी एकदा जास्तीचं वाटलं आहे. इथे मी थोडंसं पाणी ॲड करत आहे. आपण इथं कोथिंबीर ॲड करायची, थोडंसं पाणी पण ॲड करायचं आहे. हे पहा, मसाला एकदम बारीक केला. इथे मी तेल घेतलं, तेलामध्ये आपण मसाला ॲड करायचा. आपल्याला मसाला व्यवस्थित बारीक गॅस ठेवायचा आहे. इथे आपण चटणी टाकायची, मी इथे टाकते दोन चमचे. व्यवस्थित आपल्याला आपण गरम मसाला वाटतानाच टाकलाय, त्यामुळे आपण परत आता टाकणार नाहीये. पातेले मी थोडंसं चेंज केले, ते खूप लहान होतं, त्यामुळे मी परत दुसरं पातेलं घेतले. मसाला व्यवस्थित एकदम तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. जेवढा मसाला चांगला भाजेल तेवढा आपली भाजी टेस्टी होणार आहे. हे पहा, आपला मसाला एकदम तरी आली आहे. आता आपण याच्यामध्ये अंडे ॲड करायचे. हे पहा, हे उडतं त्यामुळे मी याच्यावर झापलं होतं. आपण याच्यामध्ये अंडे ॲड करायचे. असंही आपण खाऊ शकतो, खूपच भारी होते. आता आपण याच्यामध्ये एक दोन मिनटं आपण याला झाकून ठेवायचं आहे आणि मग गरम पाणी ॲड करायचं आहे. इथे आपण पाणी ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं.
हे पहा, आपलं अंड्याचं कालवण एकदम चमचमीत झणझणीत असे अंड्याचं कालवण रेडी झाले.